नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी मंथन, विषय गणित, घटक 5 भूमिती, उपघटक 8 सममिती, व्यवसाय 35. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणते अक्षर असममित आहे? मित्रांनो, सममित आणि असममित या दोन गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. तर सुरुवातीला आपण सममित म्हणजे काय ते समजून घेऊया. ज्या आकृतीचे एका विशिष्ट रेषेने होणारे दोन भाग एकमेकांशी तंतोतंत जुळतात ती आकृती त्या रेषेच्या संदर्भात सममित आकृती असते. म्हणजे एखाद्या आकृतीमध्ये जर आपण एक विशिष्ट रेषा काढली, मग ती उभी रेषा असेल किंवा आडवी रेषा असेल आणि त्या रेषेमुळे जर त्या आकृतीचे दोन समान भाग होत असतील, त्या आकृती एकमेकांवर तंतोतंत जुळत असेल तर त्याला आपण सममित म्हणतो. मग आता या ठिकाणी कोणते अक्षर असममित आहेत? तर आता या ठिकाणी आपण पर्यायांचा जर विचार केला तर मित्रांनो, पी हे इंग्रजी जे लेटर आहे, अक्षर आहे, या अक्षरावर आपण उभी किंवा आडवी रेषा काढून ही आकृती एकमेकांवर तंतोतंत जुळू शकत नाही, म्हणजे हे असममित अक्षर आहे. त्यानंतर आता पर्याय क्रमांक आहे ब. आता मित्रांनो यू, आता यू मध्ये जर आपण अशी उभी एक रेषा काढली, मग उभी रेषा काढल्यामुळं त्या ठिकाणी आपण तिथून ती रेषा अशी त्या ठिकाणी दुमडली तर यू हा एकमेकांवर तंतोतंत जुळेल, म्हणजे हे दोन भाग, डावा आणि उजवा भाग एकमेकांवरती तंतोतंत जुळतील, म्हणजे ही सममित आहे. आपल्याला बघायचे असममित कोणते अक्षर आहे, तर यफ. मित्रांनो यफमध्ये सुद्धा आपण उभी किंवा आडवी रेषा काढून याला सममित करू शकत नाही, ही आकृती एकमेकांवर तंतोतंत जुळू शकत नाही, म्हणजे पर्याय क्रमांक क सुद्धा आहे असममित. आणि पर्याय क्रमांक ड आहे जी. जी हे अक्षर सुद्धा मित्रांनो यामध्ये उभी किंवा आडवी रेषा काढून आपण हे अक्षर एकमेकांवर तंतोतंत जुळू शकत नाही, म्हणजे हे अक्षर सुद्धा आहे असममित. मग कोणते अक्षर असममित आहे तर अ, त्यानंतर क आणि ड. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त अ, क आणि ड. प्रश्न नंबर 2, खालील कोणती आकृती जास्तीत जास्त रेघांसंदर्भात सममित असते? तर मित्रांनो पर्याय क्रमांक अ आहे चौरस. आता चौरस म्हणजे चारही बाजू समान. आता चौरसामध्ये या ठिकाणी ही आकृती रेघेसंदर्भात सममित होऊ शकते. त्यानंतर त्रिकोण म्हणजे सममित आहे, चौरस ही आकृती रेघांसंदर्भात सममित आहे, म्हणजे चौरसामध्ये आपण उभी किंवा आडवी रेषा काढून या ठिकाणी आकृतीचे दोन समान भाग करू शकतो. आता याला जर मित्रांनो आपण या ठिकाणी चौरस म्हटलं, चौरस म्हणजे चारही बाजू समान, तर या आकृतीमध्ये आपण उभी रेषा जर काढली तर या ठिकाणी आकृतीचे दोन भाग एकमेकांवरती तंतोतंत जुळतील किंवा आडवी रेषा काढून सुद्धा ही आकृती, कारण की या आकृतीचे प्रत्येक बाजू ही समान लांबीची आहे.
म्हणजे चौरसाची आकृती सममित होऊ शकते. त्यानंतर त्रिकोण, मित्रांनो त्रिकोणाची जर आपण आकृती काढली तर त्रिकोणाची आकृती या ठिकाणी सममित होऊ शकणार नाही, कारण की त्रिकोण जर म्हटलं तर त्याच्या बाजू वेगवेगळ्या असू शकतात, पण चौरसाच्या बाजू सगळ्या बाजू सारख्याच असतात. त्यामुळे त्रिकोण ही बाजू 3 असेल, ही बाजू 2 असेल, ही बाजू जर 1.5 असेल तर ही आकृती सममित होऊ शकत नाही, कारण की या आकृतीमध्ये तुम्ही उभी किंवा आडवी रेषा काढून जर बघितलं तर त्या ठिकाणी ही आकृती एकमेकांवर तंतोतंत जुळणार नाही. त्यानंतर आता वर्तुळ, मित्रांनो वर्तुळ जर आपण या ठिकाणी काढलं तर वर्तुळसुद्धा काय होऊ शकतं, या ठिकाणी सममित होणार आहे. म्हणजे वर्तुळावर जर आपण अशी उभी रेषा काढली तर त्या ठिकाणी दोन बाजू एकमेकांवर काय होतील, तंतोतंत जुळतील, म्हणजे वर्तुळ सममित आहे. त्यानंतर आता पंचकोन, पंचकोन म्हणजे 5 बाजू असलेली आकृती जर मित्रांनो काढली तर ती असममित असेल. म्हणून या ठिकाणी सममित काय आहे तर चौरस आहे आणि वर्तुळ आहे, म्हणजे अ आणि क. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, फक्त अ आणि क. प्रश्न नंबर 3, खालीलपैकी कोणती आकृती असममित होऊ शकेल? मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक अ म्हटलंय विषमभुज त्रिकोण. विषमभुज त्रिकोण म्हणजे तीनही बाजू वेगवेगळ्या, त्रिकोणाच्या तीनही बाजू जर वेगवेगळ्या मापाच्या असतील तर त्याला आपण काय म्हणणार, विषमभुज त्रिकोण म्हणणार. म्हणजे ही पहिली बाजू, ही दुसरी बाजू आणि ही तिसरी बाजू. पहिली बाजू आहे 1 सेमीची, दुसरी बाजू आहे 3 सेमी आणि दुसरी बाजू जर म्हटलं आपण 2.5 सेमी. तर मित्रांनो ही बाजू म्हणजे ही आकृती असममित असेल, कारण की उभी किंवा आडवी रेषा जर आपण काढली तर ही आकृती तंतोतंत एकमेकांवर जुळणार नाही. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 विषमभुज त्रिकोण. मित्रांनो मग आयत जरी काढला आपण तर आयताची आकृती काय होऊ शकेल, सममित आकृती असेल. बघा या ठिकाणी उभी किंवा आडवी रेषा काढा, मधोमध उभी किंवा आडवी रेषा काढलेली ती एकमेकांवर तंतोतंत जुळणार आहे. त्यानंतर चौरसाची आकृती सुद्धा सममित असेल. चौरस म्हणजे चारही बाजू समान, चारही बाजू समान असलेली आपण आकृती काढली, उभी किंवा आडवी रेषा काढा आणि जिथून रेषा काढली तिथून ती आकृती जर आपण एकमेकांवर दुमडली तर बाजू एकमेकांवर तंतोतंत जुळतील, म्हणजे ही सममित आहे. म्हणजे आयत सममित आहे, चौरस सममित आहे आणि वर्तुळाची आकृती सुद्धा काय असणार आहे, ही आकृती सुद्धा या ठिकाणी सममित असणार आहे. म्हणजे मित्रांनो आपलं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 विषमभुज त्रिकोण, ही आकृती असममित होऊ शकेल. प्रश्न नंबर 4, खालीलपैकी कोणते अक्षर सममित आहे? मित्रांनो सममित अक्षर म्हणजे ज्या आकृतीचे एका विशिष्ट रेषेने होणारे दोन भाग एकमेकांशी तंतोतंत जुळतात त्या आकृतीला आपण सममित आकृती म्हणतो. मग आता QNS आणि के यांचा जर विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 4 आहे के. आता या ठिकाणी आपण जर अशी आडवी रेषा काढली आणि ही आकृती जर एकमेकांवर जुळवली, म्हणजे जिथून रेषा काढली तिथून आकृती आपण दुमडणार आणि वरचा आणि खालचा भाग एकमेकांवर जर आपण दुमडला तर ती आकृती तंतोतंत एकमेकांवर जुळणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 के हे अक्षर सममित आहे. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 के. बाकीचे अक्षर आपण जर बघितले क्यू एन एस, हे या ठिकाणी आपण जर उभी रेषा काढली किंवा आडवी रेषा जर काढली तर हे अक्षर एकमेकांवर तंतोतंत जुळणार नाही. म्हणून क्यू एन एस हे आहे असममित अक्षर, के आहे सममित अक्षर. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 5, खालीलपैकी सममित आकृती कोणती? मित्रांनो सममित आकृती म्हणजे प्रत्येक आकृतीमध्ये आपल्याला एक उभी किंवा आडवी किंवा तिरपी रेषा काढलेली दिसती. त्या रेषेपासून जर ती आकृती आपण दुमडली आणि एकमेकांवर जर त्या ठिकाणी वरचा किंवा खालचा भाग जर आपण ठेवला तर तो भाग तंतोतंत जुळला पाहिजे. मग अशी आकृती आपल्याला कोणती दिसती? तर पर्याय क्रमांक मित्रांनो 2 बघा, हा या ठिकाणी लंबा म्हणजे थोडक्यात लंब वर्तुळाचा आकार आहे, तर हा भाग एकमेकांवर तंतोतंत जुळणार आहे. बाकीचे कोणतेही भाग एकमेकांवर त्या रेषेपासून आकृती दुमडल्यानंतर एकमेकांवर तंतोतंत जुळणार नाही. मग सममित आकृती आहे पर्याय क्रमांक 2. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो व्यवसाय नंबर 35 हा संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.